मित्रांनो, सापगाव तालुका कोरेगाव इथं बैलगाडीच्या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. बक्षीस वेगळ्या पद्धतीनं ठेवलेलं आहे, ते बघत कसे ठेवलेले ते कळलेत. तर मैदानाचा आढावा घ्या घेण्यासाठी आलो आहे आपण सापगाव तालुका कोरेगाव येथे. तर नियोजन कमिटी आहे, तर कशा पद्धतीनं सगळं नियोजन केलं हे सगळं बघूया. पूर्ण कमिटी आली. तर कशाच्या निमित्तानं आयोजित केलेलं आहे हे मैदान?
हे आमचं पारंपरिक मैदान आहे. एकतीस मेला दोन वर्ष फक्त पाठीमागं काही आ, तांत्रिक अडचणीमुळं झालं नाही, पण या वर्षीपासून आप आम्ही सरपंच केसरी दोन हजार पंचवीसला सुरुवात करतो आहे. त्याचबरोबर आमच्या आदरणीय किरण आबा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर कैलासवासी हिंदकेसरी वजीर बैल याच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी हे मैदान आयोजित केलेलं आहे आणि हे मैदान अतिशय रितसर होणार आहे. तर त्यामध्ये आम्ही सगळ्या या शेतकरी राजाचा जो बैल आहे त्याच्यासाठी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आपण प्रथम, द्वितीय, तृतीय हे एकतीस हजार रुपयाचं बक्षीस ठेवलं आहे आणि चौथं, पाचवं, सहावं, सातवं हे एकवीस हजाराचं बक्षीस ठेवलेलं आहे.
मैदान आदत आणि दुसरा ठेवण्याचं कारण काय?
यामध्ये शेतकरी राजा आहे आणि आज आपण बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये की बैलगाडा शर्यताला खूप महत्त्व आलेलं आहे आणि त्यामुळं प्रत्येकाजवळ आदत आणि दुसरा बैल आहे आणि मग त्या सगळ्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे.
बरं, आदत दुसरा मैदान ठेवले. आता आबा आहेत ज्येष्ठ बैलगाडी मालक, कशा पद्धतीनं मैदान असणार आदत आणि दुसरा हे कसं मैदान घेणार तुम्ही?
आदतचे गट वेगळे पडतील, आदतचा सेमी वेगळा पडेल, दुसऱ्याचे गट वेगळे पडतील, दुसऱ्याचा सेमी वेगळा पडेल, फायनल दोन्ही एकत्र होईल.
हम्म. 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 फायनल दोन्ही एकत्र होईल. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं की इथली फाटी कशी राहणार आहे. तर फाटी ब- बद्दल सांगण्याबद्दल जे इथले बैलगाडी मालक आहेत आणि ठिकठिकाणी त्यांची बैलं पळत असतात, तर तुम्ही सगळीकडे जाता, तर कशा पद्धतीनं ही फाटी आहे सांगा आम्हाला. ते फाटीचं कसं आहे बसून सांगा, म्हणजे ती अंदाज येईल पूर्ण.
ते कसं आहे, फाटी अशी मातीसर फाटी आहे एकदम अशी पाळण्याजोगी, म्हणजे असं कटण नाही किंवा खडक नाही, दगड नाही, मातीसर फाटी आहे आणि साडेआठशे फूट पल्ला आहे, आठ साडेआठशे फूट उराटे आहे नॉर्मल अशी एकसारखी.
बरं, आदत दुसरा त्यामुळे वासर असणार थोडीफार आपण दुसरी म्हणून ताकद. तर कशा पद्धतीनं लांबी रुंदी सांगावी?
पंधरा फुटाचं अंतर आहे दोन्ही मध्ये ह्या आतून ह्या, त्यामुळे लॉबीटचा विषय नाही.
आतून हां हां
आणि जरी लॉबीटचा विषय, लॉबीटसला निकाल आहेच, फक्त तासपलटीला निकाल नाही आपल्याकडे.
हां बरं, चला काय गोष्टी अजून जाणून घेऊया. तर आता सगळ्यात महत्त्वाचं असतं की काय काय नियमावली, तर नियमावली तुम्ही सांगा, नियमावली कशी राहील? गट पास झाला तर क गट पास झाला आणि गटात जर सिमी समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीनं तुम्ही निकाल देताय?
गटात समान गाड्या उतरल्या तर त्यांना पुढे समान चाल दिली जाईल.
हम्म.
फा सेमीला पळायला दो दोन्ही गाड्यांना प्राधान्य दिले चाल दिली जाईल.
हम्म.
सेमीला जर दोन्ही समान उतरल्या तर ते दोन्ही बैलगाडी मालक ठरवतील संगनमतानं की कुणी पळायचं.
बरं, आणि
त्यांच्यातल्या त्यांचा निर्णय घेतील, ते चिठ्ठी टाकतील किंवा काय यात त्याला संयोजक कमिटी ही राहणार नाही.
बरं, निकाल कसा असेल?
निकाल हा ब- ज्या बैलाचा अवयव पहिला पुढं असेल किंवा तोंड कोणाचं पाय ज्याचा असेल निकाल अवयव पहिला बैलाचा त्याला सा निकाल आहे.
हम्म. लॉबी टचचा निकाल कसा ठेवलाय?
आता कसं आहे, आदत आहे त्यामुळं लॉबी टचला निकाल आहे. ह्या ब- फाटीतून त्या फाटीत गेला तर निकाल नाही, फाटी ब ब- बदलली तर निकाल नाही.
बरं, फाटी नाही, निकाल नाही आहे सांगितलं. आता ब काय काय टेक्निकल गोष्टी झाल्या. आता सगळ्यात महत्त्वाचं की कसं आहे, इथं अडथळाजन्य स्थिती आहे का? बांध असेल, विहीर असेल, आहे का ह्या मैदानाच्या आसपास?
असं कोणतंही या ठिकाणी अडथळे येण्यासारखं काहीच नाही. कुठं विहीर नाही, वगळ नाही, ओढा नाही, काहीसुद्धा नाही. पूर्णपणे एकदम माळरान आहे की तुम्ही बघता फाटीसुद्धा बघू शकताय कशी आहे की पूर्ण पेडगाव पाट पॅटर्न म्हणजे फाटी आहे. वरती बी बघितलं तरी तुम्ही पूर्ण डोंगर सेम तसाच आहे की जेणेकरून लोकांना बसण्यासाठी लहान मुलं जरी आली, महिला जरी आल्या तरी त्यांना लांब बसून मैदान बघता यावं अशी मैदान आहे.
बरं, नाव नोंदणी कधीपासून चालू झाली ह्या मैदानाची?
नावनोंदणी ही परवापासून चालू झाली आहे, परवा, काल, आज. आणि नावनोंदणी ही साधारणतः जे आम्हाला इच्छुक पावत्या आहेत त्या पूर्ण झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी म्हटलं तरी पावत्या बंद करणार आहे. आणि जरी नाही झाल्या तरी उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत आम्ही लास्ट नोंद घेणार आहे.
प्रत्यक्ष मैदान दिवशी बी नोंद होणार?
हो, उद्याच्याला सकाळी फक्त नऊ वाजता आणि पहिला लॉट काही करून आठ वाजता हा जाणार आहे. ज्या अगोदर नोंद झालेल्या आहेत पावत्या त्यांचा म्हणजे ही घेतली जाईल.
पावसा पाण्याच बी दिवस आहे, त्यामुळे मैदान लवकर करणं गरजेचं
आणि पावसा पाण्याचा दिवस आहे, त्यामुळे सकाळी आठला हा फेरा झाला पाहिजे, फायनल हा चारला झाला पाहिजे.
आहे.
सर्व बैलगाडी मालक चालक असतील त्यांनी सहकार्य केलं तर पूर्ण आपल्याला चार वाजता फायनल हा घ्यायचाच आहे, कारण की पावसाळ्याचे दिवस आहेत. सर्वांनी सहकार्य करा आणि ही गोष्ट होणार आहे.
प्रवेश फी एक हजार.
प्रवेश फी एक हजार रुपये आहे.
बरं, प्रवेश फी एक हजार रुपये आहे सांगितलेलं आहे. आता अजून सांगा काय काय गोष्टी. इथं ॲम्ब्युलन्स वगैरे सोय केलेलं आहे काय? काय काय अपघात झाले किंवा त्या दृष्टीनं आपण संरक्षण म्हणून काय काय केलेलं आहे?
पाण्याची सोय केलेली आहे आणि अपघात होण्याची काही शक्यता नाही, पण तरी पण अपघातजन्य काय जर झालं ॲम्ब्युलन्स वगैरे ठेवलेली आहे.
हां, ॲम्ब्युलन्स वगैरे आहे ना? बरं. आता ही मैदान सापगाव बऱ्याचशा लोकांना माहीत नाही, कारण महाराष्ट्रातील विविध भागातून गाड्या पळायतात. तर ही फाटीचं लोकेशन काय रा काय आहे नक्की फाटीचं लोकेशन?
तिचं लोकेशन रहिमतपूर असून तीन किलोमीटरवर सापगाव आहे. आपशिंग फाट्याकुंड पण रोड आहे, पिंपरी फाट्याकुंड पण रोड आहे आणि रहिमतपूरमधून पण रोड आहे याला तीन किलोमीटर.
बर.
असं खडवी म्हणून एक शिवार आहे, त्या खडवी शिवारात फाटी आहे आपली पहिली.
हां, बर. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, पावसाळ्याचा दिवस चालू आहे आणि कसं आहे आत्ता आपण असं म्हणू की कधीही पाऊस येतोय, तर कशा पद्धतीनं काय सांगचाल? कारण मैदानात घेताय तुम्ही, पण आत्ता पावसाचा दिवस आहेत.
नव्याण्णव टक्के पाऊस येणार नाही. जर आला तर त्यावेळची परिस्थिती बघून कुठल्याही बैलगाडीवाल्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेऊन आम्ही आणि ज्या त्या वेळचा निर्णय घेणार आहे.
जाता जाता बैलगाडी मालकांना काय आव्हान करा?
सर्व <clears throat> बैलगाडी मालक चालकांना आवाहन करेन की आपण सर्वांनी या सरपंच केसरीत सहभाग नोंदवावा आणि लवकरात लवकर आपण या ठिकाणी यावं. आठला गट सुरू करायचं आहे आणि चारला आपल्याला काही करून संपवायचं आहे. त्यासाठी सर्वांनी लवकरात लवकर यावी ही नम्र विनंती.
तर तर मित्रांनो बघा, मैदान उद्या होतं आहे.
एक ते दहा गट आठला जातील खाली.
जा जास्तीत जास्त इथं येऊन शोभा वाढवा ह्या मैदानाची. सापगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मैदान होतं आहे आदत दुसा, एक आदत एक दुसा. धन्यवाद.